हे पहा, मी सकाळचं शेण भरते गुरांचं. पाय गुरांचं किती राड असतं सकाळ सकाळ. हे शेतकऱ्याचे सकाळ सकाळ कामं चालूच असतात. आता मला आमचं हे पण दाखवते गुंडा. हे कष्टाचे काम आहे. नाही कष्ट केले तर आपल्याला कोण देणार आहे आज? कष्ट केल्याशिवाय फळ आहे का? तर तुम्हाला ना आमचा उकुंडा पण दाखवते. रोजची सकाळची रुटीन चालू आहे आमची अशी कामाची. हे पाय इकडं लांब घेऊन जावं लागतं शेण टाकायला. इकडे या. हे आळूची पानं पण पाहते तुम्ही. इकडे जाते आळूची पानं. आळूची पानं पाह किती मोठा गेले. एक एक पान असं सुपा एवढे पहा. कसं काय पान आहेत पहा. आवडली तुम्हाला आमची आळू? चला तर मग परत चला तर मग आणायचं बरं. शेण चालूच असतं. तुम्हाला आवडतं का असं शेण भरायला? उचलावं लागत आहे. पहा मित्रांनो, तिथे थोडा थोडा पाऊस पण चालू झालाय. ते शेण टाकून झालं पाहिजे लवकर, पाऊस वाटायच्या आतमध्ये. उचलत नाही गामीला भरपूर जड असतात. बळच उचलायचं. गायांना कुठे खायचा टाइम झाला, त्यांना पण भुका लागल्या.
दावणीतलं खाल्लंय सगळं काय बघ. खाल्ले सगळं. दाखव चिकू, चिकू म्हणते मला पण दाखवा. ते हाकलं. चिकू, दुर्गा.
दुर्गा.
थोडं थोडं पाऊस पण चालू झालाय. लई नाही ना, असा थोडं थोडं येतोय. चला तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला आमचा शेणा करायला सकाळचा? Bye bye. तू वायर कुठंच नीट राहील. चला तर मग. हे पाय आमचं हाती गवत आहे. तुम्हाला पण दाखवेन मी गवत कापताना. तिकडे केळीची झाड आहेत, त्यांना पण केळ आलेली आहे. चल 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 चल, पाऊस आला, चल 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 चल, पाऊस आला, चल.
गियो. ऐ गियो. तीन.
ते पहा मंडळी, आता खालून आले गुरांचं शेण भरून. आता इथे कारोड आहेत ना, त्यांचं भरायचं शेण. पहा कारोड, त्यांना पण आम्ही रोज चरायला नेत असतो ना. इथे पाऊस पण चालू झाला उली उली. थांबा थांबा, तुम्हाला तुमचं पण करायचं, थांबा. ते पहा आमची राणी, खूप मस्त आहे राणी. दादा काय म्हणतो का? हं? दादा म्हणा मम्मीने मी डुमसं नाही देत ठेवून. हं? मारीत नाही म्हणा मी. हातशी झालाय माझा. चला मंडळी, या. पा ती टोचा मारती हा. पा इथं कोंबडी बसली, दिसली का?
तिने 2-3 अंडे घातले. तिचे अंडे काही कुत्र्यांनी खाल्लेत, काही त्याच्यावरती बसली. पा कशी पाहती, अंडे घेऊन नाही देत ती. पा कशी टोशा मारती, पा कशी टोशा मारती बघा, किती तिच्या अंड्यांचं रक्षण करती. त्या पा बघा, तिचे अंडे काढून देत नाही ती, तिला पिल्लं काढायची त्याच्यामधून. पात्र म्हणजे हा शेळांचा आणि तो वासरांचा कुंड हा सेपरेट यांचा वरती असतो. चला तर मंडळी, आमचा कोंबडा कसा खातो, टॉक टॉक करून तो कोंबड्यांना खायसाठी बोलवतो. एक छोटंसं बारीक पिल्लू आहे, ते मला जवळ आलं की घाबरतात.
बारीक वाईट वाईट वाईट.
चला मित्रांनो, आता मला कुठे करायला जायची, इथेच आपला व्हिडिओ थांबूया. Bye bye. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? धन्यवाद.